नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल, नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेले आहे. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे अकोला शहरामध्ये पाच हजार आठशे तीस रुपये. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, नागपूर सोयाबीन बाजार असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जो बाजारभाव स्थिरावलेला होता हा बाजारभाव ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे व्यापारी वर्गाने आता मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी करण्यास सुरुवात केलेली आहे, कारण नवीन सोयाबीन मार्केटमध्ये आलेले आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला आपण बघितलं असेल गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीचा फटका सर्व पिकांना बसलेला आहे. याच्यामध्ये सोयाबीनला सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्यामुळे यावर्षी सोयाबीनचं एकूण उत्पन्न सुद्धा घटलेलं आहे. अशा परिस्थितीत आता सोयाबीनचे बाजारभाव कसा असणार आहे? आज अकोल्यामध्ये पाच हजार आठशेचा बाजारभाव आहे. लातूर असेल, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे जिंतूर मार्केट, तीनशे नव्वद क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर सोयाबीन मार्केट लेट आजचा सोयाबीन बाजारभाव चाळीस ते एकावन्न पॉईंट तीस रुपये सरासरी जिंतूर या ठिकाणचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केट एकोणीसशे नव्वद क्विंटल अवकाली चार हजार ते पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते एकावन्न पॉईंट पाच रुपयापर्यंत चिखली सोयाबीन मार्केट. लातूर सोयाबीन मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. अठरा हजार सहाशे सव्वीस क्विंटल अवकाली एकोणचाळीसशे ते चार हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट सात रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. अमरावती मार्केट सहा हजार चारशे नऊ क्विंटल अवकाली चार हजार तीनशे ते चार हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर चार हजार तीनशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा अमरावतीचा latest update rate. Latur market बावीस हजार नऊशे चार क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. अकोला मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार आठशे तीस रुपये, सर्वात कमी चार हजार रुपये. बाजारभावामध्ये एकूण आवक बघितली तर पाच हजार नऊशे पन्नास अकोला सोयाबीन मार्केटचा आजचा सर्वाधिक दर. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर चार हजार सहाशे चार हजार सातशे रुपये, चंद्रपूर चार सातशे चार आठशे रुपये, तुळजापूर चार चारशे, सोलापूर चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये, जळगाव चार पाचशे चार सहाशे रुपये, हिंगोली चार हजार सहाशे, नागपूर चार हजार पाचशे रुपये, लातूर चार हजार सातशे चार हजार नऊशे रुपये, अकोला पाच हजार आठशे रुपये, चिखली पाच हजार रुपये, बीड चार हजार सहाशे रुपये, भोकर चार हजार सहाशे रुपये, जिंतूर पाच हजार शंभर रुपये, पिंपळगाव बसवंत नवरंग मेंढाळी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. गंगापूर चार हजार दोनशे, औरत शेजारी चार हजार सातशे रुपये, उमरगा चार हजार तीनशे रुपये, सिंदखेड राजा चार हजार पाचशे रुपये, उमरेड डाकी चार हजार सातशे ते चार हजार नऊशे रुपये. त्याप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीनला बाजारामध्ये तेजी आहे. मुरुम चार हजार पाचशे रुपये, त्याचप्रमाणे राजुरा चार हजार दोनशे रुपये, आष्टी चार हजार चारशे रुपये, पुलगाव चार हजार सहाशे, देवणी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. रोजच्या सोयाबीन बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करू नका. त्याचबरोबर कांदा असेल, तूर असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल या पिकांचे बाजारभावाचे अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.